हॅलो एव्हरीवन, आज मी ब्राऊन राइस आणि मसाला पोटॅटो बनवते आहे. तर यासाठी आपण सगळ्यात पहिले एका मोठ्या बटाट्याचे साल काढून असे बारीक काप करून घ्यायचे आहेत, एक दोन बटाट्याचे. आणि नंतर यासाठी ऑइल गरम करायला ठेवलं आहे, ते आपण डीप फ्राय करून घेणार आहोत ब्राऊन कलर येईपर्यंत. आता चांगल्या प्रकारे ब्राऊन कलर आलेला आहे बटाट्याला. आपण आता याच्यातलं तेल काढून घेऊया आणि यात आपण हळद, लाल तिखट, थोडी धने पावडर आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हलवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. खूप बटाटे टेस्टी लागतात असे ब्राऊन राईससोबत खायला. तर आपण आता राईस बनवतो आहे, तर यासाठी एका पातेल्यात आपण तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये उभा कांदा चिरून टाकायचा आहे आणि सगळे खडे मसाले टाकायचे, चार चार पाच पाच असे. थोडा कांदा ब्राऊन झाल्यावर यात आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकतोय. तर मी इथं विकतची रेडीमेडवाली यूज केली, तुम्ही घरी बनवू शकता. तिखट टाकायचं यात, लाल तिखट, धन्याची पावडर, विकतचं लाल तिखट टाकायचं शक्यतो, याने छान कलर येतो ब्राऊन. आणि मीठ टाकायचे चवीनुसार आणि जेवढे तांदूळ आहे त्याच्या दुप्पट असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी. आणि त्या पाण्याला उकळी आल्यावर मग हे आधी वीस ते तीस मिनटं पाण्यात भिजलेले तांदूळ आपण आता याच्यात टाकतोय. याने लवकर शिजतो राईस. यावर झाकण नाही ठेवायचं, असंच शिजू द्यायचं आहे. आणि होत होत आल्यावर एक दोन मिनटं पहिले आपण झाकण ठेवणार आहोत याच्यावर आणि वाफ काढून घ्यायची आहे पाच मिनटासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता ब्राऊन राइस हा रेडी झालेला आहे. तर आपण आता सर्व करून घेऊया त्या मसाला पोटॅटोसोबत. तुम्ही डिश नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी असा ब्राऊन राइस लागतो आणि सोबत हे बटाटे तर अगदी मस्तच. तर व्हिडिओला आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.